कर्जबाजारी बापलेकानेच लुटले पैसे, आरोपींना अटक. छत्रपती संभाजीनगरात डोळ्यात मिरचीपूड फेकून कटरने वार करीत भरदिवसा 27 लाख रुपयांची बॅग हिसकवल्याची घटना घडली होती. मात्र हा सर्व बनाव असल्याचे पोलिसांनी अवघ्या 12 तासात उघड केलं. ज्याच्या हातातून बॅग हिसकावली तो चालकच यातील मास्टरमाइंड निघाला. कर्जबाजारी झाल्यामुळे त्याने मुलाला हाताशी धरून मालकाचीच रक्कम लुटण्याचा डाव आखला. या प्रकरणी दोघा बाप-लेकांना अटक करण्यात आली असून पैसे जप्त केले आहेत. 18 वर्ष या कंपनीत चालक म्हणून नोकरी केल्यावर आता नोकरी सोडायची असल्याने अखेरचा हात मारण्याचा त्याने प्रयत्न केला. मात्र पोलिसांनी अवघ्या 12 तासात त्याचे पितळ उघडे पाडले. गणेश ओंकारराव शिंदे आणि त्यांचा मुलगा अमोल गणेश शिंदे अशी आरोपींची नावे आहेत. पुढील तपास पोलीस करत आहेत.
दिनांक 28/10/2025 रोजी सकाळी 10:30 वाजताच्या सुमारास उस्मानपुरा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एक जबरी चोरीची घटना घडली होती. एका स्टील कंपनीचे त्यांच्या ग्राहकांकडून जमा केलेली रक्कम, कॅश रक्कम होती, त्याच्यामध्ये साधारण 27,05,000 रुपयाची रक्कम चोरट्यांनी जबरी चोरी करून चोरून नेली, अशा प्रकारची फिर्याद दाखल होती. 184/25 प्रमाणे उस्मानपुरा पोलीस स्टेशनला याच्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. त्यानंतर यामध्ये माननीय पोलीस आयुक्त हिरेमठ सर यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा, उस्मानपुरा पोलीस स्टेशन आणि या सर्वांनी तपास केला आणि त्यामध्ये हा गुन्हा 24 तासाच्या आतमध्ये डिटेक्ट करण्यात आलेला आहे आणि या गुन्ह्यामधली जी संपूर्ण रक्कम जवळजवळ 25,02,000 इतकी रक्कम आरोपींकडून हस्तगत करण्यात आलेली आहे. यामध्ये 2 आरोपी अटक करण्यात आलेले आहेत. गणेश शिंदे आणि त्याचा मुलगा अमोल शिंदे हे 2 आरोपी अटक करण्यात आलेले आहेत. सध्या आरोपी PCRमध्ये आहेत. अधिकचा तपास सुरू आहे.
अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.